सिद्धकला कलाकृती, लालबागचे भाई शिंगरे यांचे सिद्धकला कलाकृती. हे सुंदर गणपती आहे तिकडे शाडूच्या मातीचे प्लस पी ओ पीचे. आपण भेट देऊया.
पगडी, कुठली पगडी.
अच्छा, नमस्कार. अच्छा, आपण गणपतीचे पगडी किंवा असे वस्त्र करायचे असे तुम्ही हे करता, म्हणजे हे समोर हे दागिने लावले तसे सगळं हे करतात.
हो, ते दागिन्यांचं काम त्यांचं आहे.
अच्छा, वेगळं.
माझं फक्त धोतर, फेटा, पगडी, जे काय कुठली पण, शिवाजी, संभाजी, पेशवाई, सगळ्या पगड्या.
अच्छा, तुम्ही हे सगळं करता. अच्छा, सगळ्या सगळ्या पेगा पगड्या आहे. अच्छा, म्हणजे महाराज गणपती बाप्पांवर हे करायचं ते. बरोबर बरोबर.
हा हा.
पण ह्याला माप कसं काय तुम्ही म्हणजे माप घेऊन करता मग सगळं माप?
नाही, तिच्या तिथे पेस्टिंग करतो, चिपकवतो.
अच्छा, तिथेच पेस्टिंग करता तुम्ही.
हम्म.
Okay okay okay.
ही बघा, ती एक मूर्ती बनवली.
हां, येस. अच्छा, ही अच्छा, हे तुम्ही बनवली पगडी?
हा,
अरे वा, सुंदर.
हे बघा, हे धोतर बनवलं आता.
हां, अच्छा, हे तुम्ही हाताने बनवलेले सगळे?
हा,
अरे सुंदर,
याचं अजून वरचं काम बाकी आहे.
अप्रतिम अप्रतिम. हे खाली सुद्धा जे बनवले तुम्ही वस्त्र आणि
तिकडे शिंदेशाही पगडी पण बनवली आहे त्या साईडला आहे.
वा. अच्छा अच्छा, मावळा मावळा पगडी वेगळी असते, शिंदेशाही वेगळी असते.
मावळामध्ये. हा, आणि जरीवाली आली आहे की शिंदेशाही बोलतात.
अच्छा, ओके ओके.
म्हणजे सरदार असतात ना त्यांच्यामध्ये, म्हणजे मावळ्यांमधला एक हेड असतो,
हां हां, सरदार, हां, बरोबर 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 बरोबर. त्यांची, अच्छा, त्यांची पगडी वेगळी, शिंदेशाही पगडी.
त्यांची पगडी. हा, त्यांची जरीवाली असते जरा भारी.
अच्छा, आणि हे आता गणपती ते पी ओ पी आणि शाडूच्या मातीचे सगळे.
माती दोन्ही आणि परत पेपर आणि माती पण आहे.
अच्छा, हे पेपर आणि मातीसुद्धा आहे तिकडे बनवलेले आहेत.
हम्म, ती वेटला हलकी येते.
हलकी असते, हां, आणि इको फ्रेंडली सगळे, इको फ्रेंडली असते.
हा, ती पण इको फ्रेंडली.
बरोबर.
ह्या सगळ्या मातीच्या आहेत.
या शाडूच्या मातीच्या सगळ्या.
हा, शाळू.
अरे वा, हे लाल सेंदूर कलर सुंदर आहे ना.
हम्म. हा बघा, हा पण मस्त आहे ब्लू कलर.
हां हा, निळ्या कलरचा, वा सुंदर एकदम निळ्या कलरचा. हे वेगळ्याच मूर्त्या आहेत एकदम, छान आहेत एकदम, अप्रतिम.
हो, आणि तो तिकडे पण आहे, तो बघा.
हां,
अजून एक इथे होती.
वा. दादा आपल्याला सगळी पूर्ण गणपती शाळा दाखवतात. ते सगळ्या मूर्त्या आहेत, भरपूर विविध मूर्त्या आहेत. अरे वा, सुंदर, अप्रतिम.
हे बघा, हे धोतर नेसवलं आहे.
हा, वा, खरंच सुंदर आहे. वा, हे तुम्ही बनवलं सगळं?
हम्म.
वा, भरपूर मोठी शाळा आहे.
हे बघा, हे कॉम्बिनेशन बघा.
अरे वा, सुंदर. मोरपिशी आणि आहे ना तशी, हिरवा एकदम सुंदर आहे.
हा,
वा, अतिशय सुंदर. तुम्ही बनवले सगळे हाताने?
हा, तो बघा समोर वरती पण आहे लाल.
सुंदर मूर्ती आहे. वा, अप्रतिम मूर्ती आहेत एकदम बनवल्या आहेत तुम्ही.
ती एक गुलाबी आहे वरती, तो बघा फेटावाला.
हा, इथे समोर सुद्धा एक आहे, बरोबर. हा, हे फेटाचं छान आहे आणि वरती गुलाबी फेटा आहे, बरोबर. वा. अच्छा, ही शिंदेशाही पगडी बनवलेली तुम्ही कुठ कोणती आहे जरा दर्शकांना?
ती पगडी बघा ही, ही बघा.
हा, ही शिंदेशाही पगडी, बरोबर बरोबर बरोबर.
लोक मावळा बोलतात.
हा, पण ही शिंदेशाही पगडी आहे, बरोबर.
हा, मावळा प्लेन येते, फक्त लाल येते, अशी जरी नसते.
अच्छा, शिंदेशाही म्हणजे त्यांचे हेड, मावळ्यांचे हेड.
हा हा
वा, काय सुंदर वाटतं एकदम. आणि गणपती बाप्पा एवढे सुंदर दिसत याच्यात,
हा.
अप्रतिम. तुम्हाला ते किती वर्ष झाली या व्यवसायात?
मी तर पहिला मोठ्या मूर्तीचं काम करत होतो, आता छोटे चालवलं तर छोट्या मूर्तीचं जास्त करतो.
Okay okay. आपलं नाव, संपूर्ण नाव?
दशरथ दळवी.
अच्छा, म्हणजे किती म्हणजे किती दिवसाआधी, महिन्याआधी चालू होतं हे काम असं गणपती मूर्त्या बनवायचं?
काम तर आमचं मे मे महिन्यापासून चालू झालंय माझं.
अच्छा, मे पासून सुरू झालंय. अरे बापरे.
हम्म.
म्हणजे ऑर्डरी आणि तुम्हाला येत असतात असे ऑर्डर कसं आहे म्हणजे?
हा हा बघा, हा पण एक फेटा धोतर आहे.
वा, सुंदर, अप्रतिम अप्रतिम. हे तुम्ही हाताने बनवले फेटाने?
हो,
अरे सुंदर, अतिशय सुंदर. तुमचा फेट्या फेट्याचा व्यवसाय म्हणजे लग्नात फेटे किंवा शूटिंगमध्ये, फिल्म शूटिंग आणि करता?
व्यवसाय लग्नात फेटे वगैरे सगळ्या प्रकारच्या, सरदारजी, पंजाबी, कुठलाही फेटा दाखवला ना पगडी बांधून देणार.
अच्छा, बांधून देता. मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
सगळ्या माझ्याकडे.
हा, नाव नाव द्या तुमचा.
माझा contact number nine eight seven zero double five one eight double seven,
अजून एकदा रिपीट करा जरा.
nine eight seven zero double five one eight double seven.
आपलं नाव, संपूर्ण नाव?
Dasharath Dalvi.
Dasharath Dalvi. Okay, म्हणजे कोणाला संपर्क करायचा तुम्हाला संपर्क करू शकता फेट्यासाठी.
नवला.
अच्छा, ह्या फेटा आता बनवला, बरोबर बरोबर.
आता हा फेटा धोतर बनवला.
वा. आणि हे आता सध्या स्टिकिंग चालू आहे.
हा, सगळं काम हे बुकिंग आहेत ना, बुकिंग झालं त्या हिशोबाने काम डायमंड वर्क चालू होतं.
अच्छा, हे बुकिंगच्या प्रमाणे ते लोक करून घेतात. हां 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 हां. आता हे स्टिकिंग स्टिक करतात, हे स्टिकिंग गन आहे.
हा
अच्छा अच्छा, हे गमनी, हां बरोबर. वा, म्हणजे फर्स्ट टाइम बघताय ते कसं ॲक्च्युली करतात. <laughs> Thank you thank you. आणि हे हे असे वेगळे वेगळे दागिने आहेत ना याचे?
हा, वेगवेगळ्या धागा.
बरोबर, ह्याच्यावर तुम्ही हे करता.
ही पूर्ण शीट येते,
अच्छा, बरोबर.
ही मेटलची शीट आहे, पूर्ण शीट लावतात.
अच्छा, शीट, हे शीट लावता, बरोबर बरोबर. आणि बक बाकीचे भरपूर असे वेगळे वेगळे आहेत.
हे बघा,
हां, हे त्यांनी रेडी केलेलं आहे. काय सुंदर वाटतं, अप्रतिम. वा, हे झोपाळा, हा झोपाळ्यावर बसलेत ना.
काढायचं आहे का आपलं?
हा हा हा, काय सुंदर बनवलं आहे बघा. वा, अतिशय सुंदर.
पण तुम्हाला हां, सावकाश सावकाश सावकाश. वा, कासवावरती गणपती बाप्पा आहेत इथे, सुंदर.
पण म्हणजे अजून चार
अच्छा, हे पेपरचे तीन सा तीन फुटामध्ये होतात एवढे मोठे?
चार पाच फुटापर्यंत होतात पेपरचे पण.
अरे वा.
पण कॉस्टली येते थोडी, कारण पेपरला प्रोडक्शन स्लो होतं, सुकायला वेळ जातं, काढायला वेळ जातो.
अच्छा, सुकायला वेळ असेल, बरोबर बरोबर बरोबर.
हां, साचा काढायला पण वेळ जातो, असं आहे.
ते साचा काढायला आणि वेळ लागत असेल ना त्याचा. अच्छा अच्छा, म्हणून ते जरा. आणि प्राइसिंगमध्ये किती असतात मग पेपरचे नॉर्मली? आता एक फुटा समजा दोन फुटाचा गणपती असेल मूर्ती, ते समजा पेपरमध्ये असेल किती त्याची किंमत होईल?
पेपरचे हां, पेपरमध्ये जायला आठ हजार रुपये, दोन फुट, आठ नऊ हजार.
आठ हजार. आणि पी ओ आपल्या ह्याच्यात पी ओ पीमध्ये तीच तीच मूर्ती कितीला होईल?
पी ओ पीमध्ये दोन हजार खूप कमी होणार, सहा हजार रुपये.
दोन हजार कमी होईल. आणि ह्याच्यात शाडूच्या मातीची असेल त्याच दोन फुटाची आठ हजार.
ती पण तेवढीच आठ हजार रुपये
हा, त्या पेपर आणि शाडूची माती एकच ह्याच्यात होणार.
सेम आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हे आपलं एक्झॅक्टली लोकेशन काय आहे आपलं हे शाळा आहे जी
हे आहे Malad West ला आहे, तुरेल पखाडी आणि Desai Hall,
Malad West ला आहे, तुरेल पखाडी रोडला. अच्छा, Desai Hall च्या बाजूलाच आहे, बरोबर खाली.
Desai Hall च्या खाली
आणि हे समोर गेलं की समोर सोमवार बाजार आहे, सरळ सोमवार बाजार.
सोमवार बाजार आहे. हां,
आणि इकडचे तुमचे संपर्क नंबर कोणाचे, कोणाला कॉन्टॅक्ट करायचे इकडे कोणाला यायचं असेल तर?
सुजित म्हणून आहे.
सुजित. ते बाहेर तुम्ही नंबर दिलेले तेच नंबर द्यायचे ना त्यांचे, मी जे शूट केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यांना मिळेल माहिती एक्झॅक्टली.
हां सुजित, हां तेच नंबर. हो हां,
आणि ह्याच्यात पेपरमध्ये तुम्ही दाखवू शकता कुठचे एक्झॅक्टली?
ॲक्च्युली पेपर यात मिक्सच आहे, पेपर माती सेमच येते.
अच्छा, माती आणि पेपरचे सेम दिसतात.
हां, दिसायला सेम असतं कळतं.
अच्छा, पण आवाजावरून तुम्हाला कळतं की त्याच्यात फरक काय ते, म्हणजे पेपरची वाजते.
हां, ती वाजते थोडी, वाजते.
अच्छा अच्छा.
हां, वाजणार नाही, शी वाजते एकदम.
आणि मातीची बरोबर वाजणार नाही ते, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर.
आर दोन फुटाची अडीच फुटाची मूर्ती एक एकटा उचलू शकतो.
अच्छा, पे, पे अच्छा अच्छा, पेपरची एवढी हलकी होऊन जाते.
हां,
अरे वा. आणि मेन म्हणजे इको फ्रेंडली, म्हणजे पाण्यात जरी तुम्ही हे केलं तर काही नाही, विरघळून जाते मग.
फक्त विरघळून जाते, पण तिला मातीपेक्षा जास्त टाइम लागतो.
पण जा हां, ते मिक्स आहे, बरोबर बरोबर बरोबर.
पेपर आहे ना आतमध्ये, पेपर माती मिक्स आहे.
अच्छा, म्हणजे शाडूची माती थोडीशी असते त्याच्यात,
हां, जस शाहूची माती असते, मातीशिवाय तो पेपर पकडणारच नाही.
तो हा पकडणार नाही, बरोबर बरोबर.
हां, माती पेपर मिक्स असतो.
अच्छा, ओके. अच्छा, ही ही मूर्तीची पेपरची मूर्ती आहे. अच्छा, पण पी ओ पी आणि पेपरमध्ये असं काही फरक कळत नाही, काहीच कळत नाही, फिनिशिंग सेम असतं.
नाही कर, फिनिशिंग सेम असते.
आणि मा शाडूच्या माती आणि पेपरमध्ये बरोबर तीन प्रकारच्या मूर्त्या आहेत, छान मूर्ती आहेत ना एकदम छोट्या छोट्या.
हो,
वा, भरपूर व्हरायटी आहे तिकडे. आणि ते सध्या कामसं चालू आहे मूर्त्यांचं. Thank you दादा, तुम्ही वेळ दिला, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद, <laughs> आभारी आहे.
चालेल, ठीक, धन्यवाद.